फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. स्वयंपाकच चालला आहे. तुम्हाला गवारीची शेंग कशी बनवते ती मी दाखवते. आता निम्म्यातच मला आठवण आली. हो का? आता फोडणी देताना काय जमलंच नाही मला दाखवायला. मीठ टाकते. आधी 4 पळ्या मी तेल टाकलं होतं. आता आपल्याला आवड्यानुसार तेल किती कोणाला तेलकट लागते ती. परत लसूण टाकला तेलामध्ये, गरम तेल झाल्यावर जिरी, मोहरी, हळद, परत ते लाल तिखट टाकलं मी, मिरची पावडर. आता त्या मसाला करताना माझ्या आईने बेडग्या मिरच्या नव्हत्या टाकल्या, त्याच्यामुळं हो का चवीपुरतं, आणि चवीपुरतं नाही, कलर येण्यासाठी. आणि ही माझ्या आईने दिलेलं तिखट आहे, बघू शकता तुम्ही. तर मी पण बनवते, पण ती म्हणते नको बनवू, मी तुला बनवून देत जाईन. त्याच्यामुळं काय मी आता 2-3 वर्ष झालं बनवलंच नाही. आता तिने चांगला मला किलोभर मसाला दिलता. तर आपल्याला ही जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण करायची नाही, हे आटून कमी होतं, <coughs> सलवलीत करायचे आहे. तर सलवलीत झाल्या मी तुम्हाला दाखवीनच. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे, तर ते आटून होईल कमी. तर 2 भाज्या रेग्युलर लागतात. आता सकाळी हो का बघू शकता, सकाळी काय मुलाला फक्त डबा बनवून दिलता आणि नाश्ता त्यांना. मग मुलाला शॉर्ट ब्रेक, लंच ब्रेक द्यावा लागतो. आणि दुसरा मुलगा आहे त्याला <clears throat> तो नाश्ताच करून जातो फक्त. आणि मग तिघंजणं पण एका टायमिंगमध्येच बाहेर जातात. अवतार तर खूप खराब झालाय, बघू शकता तुम्ही. तरी तुम्हाला तेवढा वाटत नसेल. काम भरपूर पडले मला. सकाळी झाडून भांडी यांना नाश्ता करून देते, पण नंतर दुपारी येतात. मग मिस्टर येतात 3:30ला, 3:30-4, तर त्यांच्या कामानुसार असतं, 3:30-4 वाजता. आणि मुलगा एक येतो 4:30ला, दुसरा येतो 5, 4:30-5 वाजता येतो. मग असं संध्याकाळी पण एक मुलगा जातो ट्युशनला 6 वाजता, दुसरा जातो जिमला 7ला, मिस्टर जातात 6ला. हे असं रुटीन आहे. संध्याकाळी पण तसंच आहे, आगमागं आगमागं येतात. तुम्हाला तर माहिती आहे, मी लेडीज घरात एकटीच असल्यामुळं काम मलाच भरपूर पडते, मलाच करावं लागतं. मी आजारी पडली ना तरी पण काय भात खाऊन खाऊन कंटाळतात. विकत आणायची आपली परिस्थिती तेवढी नाही, त्याच्यामुळं आपण विकत जास्त आणत नाही, घरातच बनवते. मी आजारी पडले तरी भात बीत बनवून खात्यात, भात भाजी. तर इकडं मेथीची भाजी बनवली, तुम्हाला मी हो का, डाळ टाकून मस्त मेथीची भाजी बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता माझ्या मिस्टरांना डाळ टाकून भाजी आवडत नाही, माझ्या मुलांना मला आवडते. छान केली. 2 पेंड्या आणल्या होत्या, त्यातली एक पेंडी मी 2 दिवसापूर्वी केली आणि आता <coughs> झाकून ठेवते. आत्ताच ही झाली. आणि कपडे तुम्हाला दाखवले हो का, कपड्यांचा किती ढीग लागलाय. इथं पण आहे ती हो का, इकडं पण आणलं हो का आहे ती शिवायची, इकडं पण ठेवलेली आहे ती कॅरी बॅगमध्ये हो का. बघा अवतार तर कसा झाला आहे. आणि कपडे मी तुम्हाला दाखवते शिलाई करायला आलेली हो का. हे कपडे आहे ते, हा वरचा ब्लाऊज पीस आहे, त्याच्या खालची गाऊन आहे, ते ड्रेसला बाहेर बसवायचे आहे, त्याच्या खाली ब्लाऊज आहे, ते इकडं पडल्यात ब्लाऊज, म्हणजे ब्लाऊज पीस आलेले आहेत. इकडं ह्याच्यावर आहेत. परत मी बसले आहेत. मग एक मिनी ब्लॉग बनवून टाकावा. बाहेरचं वातावरण दाखवते कसं झालंय कसं नाही ते, चला बघूया. हो का, असं बाहेरचं वातावरण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. परत गवत आलं, ते गवत जाग्याला वाळलं, थोडं जाळलं तर ती जळलं नाही. गाडी आहे आमची, पुढची पण आमचीच आहे तुटकी. असं वातावरण झालं बाहेरचं, बघू शकता तुम्ही. इकडं हिरवळ मस्त, इकडं माझ्या फक्त घराच्या पुढं पटांगण आहे आणि इकडं ही अशी यायला बोळ आहे. तो इंदापूर रोड आहे, बघू शकता तुम्ही. हां, तो गाड्यासारख्या वाहते ते. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा. मिक्सर ठेवते मी, का तर अवतार तर खूप खराब झाला आहे. काम घरातलं बी भरपूर आहे आणि बाहेरचं पण कपडे बिपडे धुवायचे राहिलं ते बी आहे. तर काल एक मी ब्लॉग टाकला होता, मी त्या ब्लॉगमध्ये खूप सॅड होते म्हणून रागाने टाकला. पण रागाने ते रागाने नाही, रिअल परिस्थितीच आहे तशी, त्याच्यामुळं टाकला. हे जाऊ झाकून ठेवते मी. चपाती बनवल्यात, मेथीची भाजी बनवली आणि आता शेंग बनवती. म्हणलं मिक्सर गुंडून ठेवावा, झाडू मारावं. सकाळीच मी फरशी बिरशी पुसून घेते, भांडी फरशी मग संध्याकाळी एकदा घासायची. तर कपडे पण धुवायच्यात मला. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. चेहरा पण किती ऑइली झाला. Bye bye.